बघा, एस टी कर्मचाऱ्यांमध्ये कशा प्रकारे ग्रेडेशनमध्ये भेदभाव आहे. यांत्रिक कर्मचाऱ्याला पाच वर्षानंतर ग्रेडेशन मिळते, एस टी चालकाला दहा वर्षानंतर ग्रेडेशन मिळते, तर वाहकाला बारा वर्षानंतर ग्रेडेशन मिळते. आणि महत्वाचं म्हणजे सर्वात जास्त रिस्क ड्रायव्हर आणि कंडक्टर या दोघांनाच असते. मग भेदभाव कशासाठी? आणि मुळात लागताना यांच्या बेसिकमध्ये तेवढा मोठा फरक नाहीये जेवढा यांच्या ग्रेडेशनमध्ये वर्षांचा फरक आहे. हे भेदभाव थांबला पाहिजे असं एस टी कर्मचाऱ्यांचं मत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार बोलताना असे बोलले आहेत की शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनावर होणारा खर्च हा प्रचंड असून एका कर्मचाऱ्याच्या पगारात खाजगी कंपनीचे तीन तीन कर्मचारी काम करू शकतात. हे अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी बोलले आहे. त्यावर उत्तर देताना एका कर्मचाऱ्याने असे म्हणले की महाराष्ट्रात एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. एका आमदाराला वेतन आणि भत्ते मिळून महिन्याला अडीच लाख रुपये मिळतात. दोनशे अठ्ठ्याऐंशी गुणिले अडीच लाख बरोबर सात कोटी वीस लाख रुपये महिना शासकीय तिजोरीतून नुसते पगारासाठी जातात. जे माजी आमदार आहेत त्यांना सरकारने निवृत्ती वेतन जाहीर केलेले आहे. निवृत्त झालेले विधानसभा आणि विधान परिषद मिळून एकूण सातशे पंच्याहत्तर आमदार पन्नास हजार ते एक लाखाची मासिक पेन्शन घेत आहेत. जे आमदार निवृत्त झालेत म्हणजे ते सध्या काहीच काम करत नाहीत. अशा सातशे पंच्याहत्तर आमदारांना पेन्शन देण्यासाठी दर महिन्याला पाच कोटी रुपये पेक्षा जास्त खर्च होतात. तर तो कर्मचारी म्हणतोय या पाच कोटीमध्ये अडीच हजार कुशल कामगार आनंदाने काम करू शकतात. आमदारांचा हा फक्त ऑफिशियल खर्च सांगितला आहे. आमदार आणि मंत्र्यांच्या सभा, मिटिंगा आणि भ्रष्टाचार याचा खर्च काढला तर सगळा महाराष्ट्र बेरोजगार मुक्त होईल असं एका कर्मचाऱ्याने म्हटलंय. सध्या हा फोटो सर्व एस टी कर्मचाऱ्यांमध्ये व्हायरल होत आहे. दुसरी सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे की या परिपत्रकानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील एप्रिल दोन हजार वीस ते मार्च दोन हजार चोवीस मधील थकबाकी पाच हप्त्यांमध्ये मिळणार आहे.